छत्रपती संभाजीनगरची लेखा व कोषागार पदासाठी जाहिरात आलेली आहे. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी बेचाळीस पदे आहेत. अर्ज अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होतील ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. ओपन जनरलसाठी तीन जागा आहेत आणि ओपन फिमेलसाठी दोन जागा आहेत. एस सी बी सीसाठी एक एक आणि ओ बी सीसाठी ओपन मेल तीन, फी ओ बी सी मेल तीन आणि फिमेलसाठी तीन जागा आहेत. इथे लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, जी मी डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये लिंक अटॅच करून देईल. त्यानंतर पहिले रजिस्ट्रेशन करावं लागेल, ज्यामध्ये आपली बेसिक माहिती भरावी लागते आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण आपला एक लॉग इन पासवर्ड जनरेट होतो. त्यानंतर आपण आपला फॉर्म भरतो. त्यामध्ये आपल्याला परीक्षेची केंद्रे नमूद करायची आहेत. फोटो आणि साईन सेपरेट सेपरेट स्कॅन करून अपलोड करायची आहे. त्याच्यासाठी जी हे आहे इमेज, त्याचं पिक्सल्स वगैरे डिटेल्स त्यांनी यामध्ये दिलेले आहेत. दहावीचं सर्टिफिकेट, एज, डोमिसाईल याचा पुरावा लागेल. टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे, M S C I T. आपण जर कॅटेगरीमध्ये असेल तर कास्ट सर्टिफिकेट लागेल. E W S, N C L, माजी सैनिक आणि दिव्यांग व्यक्ती त्यांना तसे पुरावे लागतील. खेळाडू, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अंशकालीन यापैकी कुठल्याही प्रकारचं जर रिझर्वेशन घ्यायचं असेल तर ते सर्टिफिकेट तुम्हाला लागतील. महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र महिलांना लागेल, ओपन फिमेलचं रिझर्वेशन पाहिजे असेल तर. त्यानंतर फीस जी असेल ती ओपनसाठी पण एक हजार रुपये आणि कॅटेगरीसाठी नऊशे रुपये असेल. इथे काही बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे. प्रश्न जे असतील ते मराठी, इंग्लिश, जी के आणि रिझनिंग असे शंभर प्रश्न असतील दोनशे मार्कांसाठी. एकशे वीस मिनिटे वेळ आपल्याला असेल. बारावी दर्जाचा प्रश्नांचा दर्जा असेल असं दिलेलं आहे. आणि सात पॉईंट आठ नंबरचा जो पॉईंट आहे त्यामध्ये असं म्हटलं आहे की पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. त्याच्यानंतर यांनी सिलेबस दिलेला आहे, जो आपल्या कंबाईनचा जो मेन्सचा सिलेबस आहे तसाच हा सिलेबस, त्या त्याच्याशीच मिळता जुळता हा सिलेबस आहे, जो आपण इथे बघू शकता.
जे जे इच्छुक आहेत त्यांनी नक्की ह्या पदासाठी अप्लाय करावं. शैक्षणिक अर्हता जी आहे ती कोणत्याही शाखेची पदवी आणि त्यासाठी typing certificate Marathi thirty words per minute or English forty words per minute किंवा फक्त संगणक टंकलेखन प्रमाणपत्र धाल धारण केलेलं असेल तरीही चालेल असं म्हटलेलं आहे. आणि M I M S C I T पण झालेलं असणं आवश्यक आहे. प्रमाणपत्र एम एस सी आय टीचं आवश्यक आहे असं दिलेलं आहे त्यांनी. किंवा जॉईन झाल्यापासून दोन वर्षाच्या आत धारण करणे आवश्यक राहील, जर आता सध्या नसेल तर. पदाचे जे आरक्षण आहेत, पदांची संख्या, त्यामध्ये नंतर बदल होऊ शकतो. ज्या ओपन फिमेलला ओपन फिमेल जर असेल, फिमेल रिझर्वेशन पाहिजे असेल तर डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्याला जोडावं लागेल. एन सी एलची आता कंडिशन राहिलेली नाही. धन्यवाद.